कागल शहराला ऐतिहासिक जयसिंगराव तलाव आणि दूधगंगा नदीतून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. पण यंदा उन्हाळ्याच्या सुरुवातीला जयसिंगराव तलावातील पाणीसाठा केवळ 6 फुटावर गेलाय. त्यामुळं कागल नगरपालिकेला दूधगंगा नदीतील पाण्यावर अवलंबून राहावं लागणार आहे. त्यासाठी नगरपालिकेनं जॅकवेलमध्ये 100 अश्वशक्तीची नवीन मोटर बसवण्याचा निर्णय घेतलाय. सध्या कागल शहराला पुरेशा क्षमतेनं पाण्याचा पुरवठा होत आहे. मे जून महिन्यातही शहराला पाणी कमी पडणार नसल्याचं पाणी पुरवठा विभागातून सांगण्यात येतंय. मात्र नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करणं आवश्यक आहे. कागल शहराची लोकसंख्या सुमारे 42 हजारावर गेली आहे, तर तरंगती लोकसंख्या सुमारे 20 ते 25 हजार आहे. कागल शहराला जयसिंगराव तलाव आणि दूधगंगा नदीतून पाण्याचा पुरवठा केला जातोय. त्यासाठी गरजेनुसार जयसिंगराव तलावातून पाणी घेतलं जातंय, तर उर्वरित 80% पाण्याचा उपसा दूधगंगा नदीतून केला जातोय. सध्या तलावातून दररोज 10 लाख लिटर पाणी घेतलं जात असून जॅकवेलमधून 70 लाख लिटर पाण्याचा उपसा केला जातोय. गेल्या वर्षी कागल तालुक्यात पुरेसा पाऊस झाला नाही, त्यामुळे जयसिंगराव तलाव 55% भरला होता. आता तलावात केवळ 6 फूट पाणीसाठा असून तो एप्रिल महिना पुरेल इतकाच आहे. त्यामुळे नगरपालिकेनं तलावाशेजारून गेलेल्या डाव्या कालव्यातील पाणी मोटरच्या साहाय्यानं उपसून तलावात सोडण्यास सुरुवात केली आहे. पण त्याला मर्यादा असल्यानं नगरपालिकेनं जिल्हा नियोजनमधून दूधगंगा नदीवरील जॅकवेलमध्ये 100 अश्वशक्तीची नवीन मोटर बसवण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या जॅकवेलमध्ये 60 अश्वशक्तीच्या 4 मोटर्स आहेत. त्यातील एक मोटर काढून त्या ठिकाणी 100 अश्वशक्तीची मोटर बसवली जाईल. त्यातून जादा पाण्याचा उपसा होणार असल्यानं उन्हाळ्यात जयसिंगराव तलावातील पाण्याची गरज पडणार नाही. पण विजेचा वापर वाढणार असल्यानं नगरपालिकेवर आर्थिक भार वाढणार आहे. तसंच पाण्याची मागणी, त्याचा वापर आणि दूधगंगा नदी पात्रातील पाणीसाठा यावरच मे आणि जून महिन्यातील पाणी पुरवठ्याचं गणित अवलंबून असेल.